शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
संच मान्यता सन 2023-24 अनुसार सोलापूर जिल्ह्यातील अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी जवाहर वसतिगृह, सोलापूर येथे संपन्न. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानुसार मराठी माध्यमाचे 52, उर्दू 3, कन्नड 2 अशी संख्या होती. तांत्रिक कारणामुळे या संख्येत वाढ होऊन त्यापैकी कन्नड माध्यमाचे 6, उर्दू माध्यमाचे 4 व मराठी माध्यमाचे 14 असे एकूण सोलापूर जिल्ह्यातील अल्पसंख्याक शाळेतील 24 अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन अतिशय पारदर्शी आणि समुपदेशन पद्धतीने राबवण्यात आले. अल्पसंख्याक शाळेतील उर्वरित अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रशासनाने समुपदेशन पद्धतीने समायोजन प्रक्रिया राबवून या अतिरिक्त शिक्षकांना दिलासा देतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.